जवळपास राज्यातून लाखांपेक्षा जास्त फॉर्म अपात्र केले आहेत. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म अपात्र झाले आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये अपात्राची यादी चालू आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं उत्तर आज आपल्याला पाहायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांचे पैसे आले नाहीत आता त्यांनाही फॉर्म चेक करायची जी आहे आवश्यकता भासणार आहे. कारण आता जिल्ह्यानिहाय किती फॉर्म अपात्र होतात हे बघून तुमचे डोळे जे आहे विस्फरतील. प्रत्येक जिल्ह्यात किती फॉर्म अपात्र झालेत, तुमच्या जिल्ह्यात किती फॉर्म अपात्र झालेत, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज आपल्याला व्हिडिओमार्फत घ्यायचे आहेत. मात्र तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि लाडक्या बहिणीच्या रेग्युलर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण इथे लाडक्या बहिणींच्या बाबतीतले सगळे अपडेट देत असतो. लाडक्या बहिणींनो, 12वा हप्ता पडला न पडला की मात्र सरकारची नजर लाडक्या बहिणीवर गेली. लाडक्या बहिणीनं जितके काही फॉर्म भरले होते तितके अप्रूव्ह झालेले होते. मात्र आता 12व्या हप्त्यानंतर हा आकडा आता हळूहळू बदलायला लागला. आता जवळपास लाखांच्या घरामध्ये जे आहे फॉर्म अपात्र झाले आहेत, तीही एका महिन्याच्या आत. आता इथून पुढची अपात्रची कारवाई किती जबरदस्त पद्धतीने चालत आहे हे तुम्हाला लक्षात येईल. बघा, मुद्देसूद मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म अपात्र झाले, तुमच्या जिल्ह्याचं काय वातावरण आहे. बघा, लाडकी बहिण योजना अंतर्गत पात्र महिलांना दर महिना 2,500 1,500 रुपये दिले जातात आणि 12 महिने झाले तर 12 महिन्याचे टोटल 18,000 जे आहे आत्तापर्यंत देण्यात आले आहेत. मात्र 12वा हप्ता बराच महिलांना पडला नाही. यानंतर मात्र या योजनेला आता एक वर्ष पूर्ण झाले असून मोठ्या संख्येने अर्ज पडताळणी सुरू केली गेली आहे. मी तुम्हाला मागच्याही काही दिवसांपासून सांगत आहे की सरकार, राज्य सरकार, केंद्र सरकारकडून डाटा मागवून जे आहे सगळ्या जे आहे सखोल चौकशा करत आहे. जर तुम्ही खरंच रेषेखाली येत असाल, तुमचे जे आहे तर अटी मान्य असतील तरच तुम्हाला पैसे भेटणार, नाही तर भेटणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. अलीकडेच अनेक महिलांचे अर्ज तपासणी अंतर्गत रद्द करण्यात आले आहेत. आता आपण दररोज बातम्या ऐकतो, ह्या जिल्ह्यात इतके, त्या जिल्ह्यात तितके. आज मी तुम्हाला सविस्तर जिल्ह्यावाईज जे आहे सांगणार आहे. राज्यभरातून तब्बल 80,000 अर्ज अपात्र ठरण्यात आले आहेत. आता बघा, 80,000 आणि यानंतर मात्र आणखीन एक आकडा तुम्हाला सांगणार आहे जे अपडेटेड आहे. अपात्रतेचे मुख्य निकष म्हणजे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असणे. बघा, उत्पन्नाचं काय प्रॉब्लेम झालेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे जेवढा मी सोल्युशन घेतला आहे याचं, तुमच्या नावावर 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसेल तरी तुमच्या पतीच्या नावावरचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तरी माझ्या माहितीप्रमाणे अपात्रतेची कारवाई चालू आहे. आणि हे उत्पन्न सरकार फक्त आणि फक्त बँक ट्रान्सफरमधलं मोजत आहे. जर तुमच्या नवरा किंवा तुम्ही हार्ड वर्कर असाल आणि तुमची कॅशमध्ये पेमेंट येत असेल तर तुमचं उत्पन्न सरकारला समजणार नाही. मात्र बँक ट्रान्सफर सॅलरी जर क्रेडिट होत असेल तर मात्र दोघांचं मिळून उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त जरी गेलं तुम्ही तिथे अपात्र ठरत आहात.
ही नवीनच नियमावली चालू झालेली पाहायला भेटते. अपात्रतेचे निकष मुख्य म्हणजे अपात्र 2.5 लाखांपेक्षा अधिक असणे, आयकर भरणे, सरकारी नोकरी किंवा अन्य सरकारी योजनांचा लाभ घेतला असणे. ही सर्व माहिती आयकर विभागाकडून मिळालेल्या तपासणीच्या आधारे तपासली जात आहे. बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं मागे की राज्य सरकार केंद्राकडून डाटा मागून आयकर विभागामार्फत सगळी माहिती घेत आहे. आता तुमच्या घरात कोणी जर आयकरदाता असेल, म्हणजे नवरा नसेल, बायको नसेल, मात्र सासरा असेल, तर एकाच घरात जर तुम्ही राहत असाल तरीही तुम्ही आयकरदात्याच्या घरात राहता. यानंतर मात्र एक गोष्ट आणखीन आहे की तुमचं उत्पन्न जे आहे बँकेतून मोजणार आहे. तर यासोबतच तुम्ही जर कोणत्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल, जसा श्रावण बाळ, विधवा, दिव्यांग या कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तरी मात्र या सरकारी योजनेतून अपात्र. आणि यानंतर मात्र ही सर्व माहिती आयकर विभागाकडून घेतली असल्यामुळे त्यांना सगळा तपशील समजला आहे. त्यामुळे या महिलांना यापुढे योजनेचा लाभ म्हणजे 1500 मिळणार नाहीत. आता हे तर झाला पहिला टप्पा. आता जिल्ह्यानिहाय यादी बघ सांगतो मी तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात नेमका काय प्रॉब्लेम सुरू झाला आहे. बघा, जालना जिल्ह्यात सगळ्यात जास्त किती 57,000 अर्ज रद्द करण्यात आले आहेत. फक्त एकट्या जालन्यामध्ये 57,000 या अर्ज आणि टोटल जालना जिल्ह्याचे अर्जच होते जवळपास 5-5.5 लाख. बघा, एका जिल्ह्यातून जवळपास 5-5.5 मधून 57 लाख जर अर्ज 57,000 जर अर्ज रद्द करण्यात आले तर 15 ते 20% अर्ज कपात होत आहेत आणि हे सगळे आणि सगळे अर्ज त्याच पात्रानं दिलेले आहेत. आता विदर्भापासून सुरू झालेला पट्टा होता. विदर्भ आपण पाहिलं होतं, यवतमाळ, भंडारा हे विदर्भापासून सुरू झालेला पट्टा फॉर्म चेकिंगचा होता, तो नागपूरपर्यंत आलेला आहे. बघा, नागपूर जिल्ह्यात 30,000 अर्ज अपात्र ठरले आहेत. कसे नागपूर उच्च सोसायटी असल्यामुळे नागपूरमध्ये लाडक्या बहिणींची संख्याही कमी आहे, त्यामुळे तिथलच्या महिला जास्त शिक्षित आणि नोकरदार आहेत, त्यामुळे तिथं जी आहे संख्या कमी आहे. त्या मानानं नागपूरच्या एका जिल्ह्यात 30,000. यानंतर मात्र जालनामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की 57,000 अर्ज बाद झाले. आता अमरावती जिल्ह्यात 21,000 अर्ज बाद झाले. आता जसं विदर्भ विदर्भ करत करत गव्हर्नमेंट आता मराठवाड्यात घुसत आहे. यवतमाळ जिल्ह्यात 27,000 महिलांचे अर्ज नाकारण्यात आले. बघा हा आकडा किती होतोय ते. फक्त 4 जिल्ह्याचा आकडा सांगतोय मी तुम्हाला. जालनाला 57, 57 आणि हे 5 1, 1 आणि हे 2 7, 7 आणि हे 78, 78 आणि 5, 1 28, 1 28 आणि 7, जवळपास 1,35,000 अर्ज फक्त आणि फक्त 4 जिल्ह्यातून काढले आहेत. यवतमाळ जिल्ह्यात 27, अमरावतीत 21, नागपूर 30, जालना 57. आता बघा, हे आकडे स्पष्ट करतात की ग्रामीण आणि शहरी भागातही अपात्रतेचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. असं समजू नका शहरीच भागामध्ये अपात्र होत आहे, ग्रामीण भागातही अपात्र होताना आपल्याला पाहायला भेटतं. ह्या अर्ज अर्ज करताना दिलेली माहिती आणि दस्तावेज यांची क्रॉस चेकिंग सुरू आहे. आता तुम्ही अर्ज करताना जी माहिती दिली आहे, तुम्ही काही माहिती देऊ द्या, त्या टाईमला सगळ्यांचे पैसे आले तर मात्र आता तसं होणार नाही. आता तुमची माहिती सगळी खरी का खोटी ही सगळी चेकिंग होणार आहे. जर तुम्ही खोटी माहिती भरली किंवा तुमच्याकडे जे गोष्ट आहे ती गोष्ट नाही म्हणून सांगितली, अपात्र. आता बघा आणखीन तुमचा जिल्हा आलाय का नाही. अर्ज करताना अपात्रतेचे निकष काटेकोरपणे लावले जात असल्याने अनेक महिलांना फायदा मिळणार नाही. त्यामुळे लाभ मिळवण्यासाठी महिलांना अचूक व खरी माहिती अर्जात भरावी. हे अर्जात कोणी माहिती भरावी, तर हे नवीन लोकांनी ज्यांनी आणखीन अर्ज केला नाही आणि ज्यावेळेस पोर्टल सुरू होईल. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, 4 जिल्ह्यात जर 1,37,000 फॉर्म अपात्र होत असतील तर जास्त अपेक्षा ठेवू नका. ज्या लाडक्या बहिणीच्या नवऱ्याचं उत्पन्न जे आहे 1 लाखापेक्षा जास्त आहे किंवा ज्या लाडक्या 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्या लाडक्या बहिणीचं आणि तिच्या नवऱ्याचं उत्पन्न दोघांचं मिळून सुद्धा 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, घरात एखादा करदाता आहे, त्यांनी आता बिलकुलही जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण तुमचाही फॉर्म रद्द होणार म्हणजे होणार. आणि ही ऑटो सिस्टीम आहे, तुमचा फॉर्म काय मॅन्युअली म्हणजे माणसं बसून चेक करत नाही तर ते सरकारकडून जे आहे डाटा, की आपलं पॅन कार्ड असतं, आधार कार्ड असतं, ह्याचा डाटा जे आहे सरकारकडे असतो. आपण काय काय खर्च करतो, खात्यात काय काय जमा होतं, हे सगळं सरकारकडे असतं. खात्यातले ट्रान्झॅक्शन किती जमा झाले किती नाही, त्यामुळे ह्या सगळ्याचा डाटा सरकार जे आहे आता त्याच्यासाठी वापर करून आपल्याला जे आहे अपात्र करणार आहे. मात्र आज 4 जिल्ह्यातून 1,37,000 अपात्र झाले, बाकीचे जिल्हे 36 मधून 32 बाकी आहेत. आता तुमचाही नंबर लागू शकतो जर तुमचं 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, जर तुमच्या नावावर शेती असेल, जर तुमच्या नावावर घर असेल चांगलं, जर तुमचा नवरा जे आहे आणि तुमचं मिळून उत्पन्न 2.5 असेल, जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल, जर मात्र तुम्ही इतर कोणत्याही योजनेचा फायदा घेत असाल तर मात्र जास्त अपेक्षा ठेवू नका. कारण प्रॉब्लेम हाच होता की सुरुवातीला सगळ्यांचे फॉर्म डोळे झाकून घेतले, आता मात्र सरकारला जे आहे डोईजड झालेला आहे. एवढाला पैसा द्यायचा कुठून, वरून 2100 रुपये करायचे कुठून, ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर सरकारकडे असल्यामुळे सरकारने आता त्याची स्ट्रॅटर्जी चालू केली आहे. मात्र हे अपात्रतेचे फॉर्म आता फक्त 4 जिल्ह्यात आले, लवकरच प्रत्येक जिल्ह्यात येणार आहे. प्रत्येक जिल्ह्यावाईज यादी मी तुम्हाला सांगत राहील. यानंतर मात्र तुम्हालाही लक्षात येईल की आपल्या जिल्ह्यामध्ये काय घडलं आणि आपला फॉर्म तपासणे आवश्यक आहे. तुम्ही आजच्या आज स्वतःचा फॉर्म तपासायला पाहिजे. तुम्ही कोणत्या वेबसाईटवरून भरलं, नारी शक्तीवरून भरलं, ऑफलाईन भरलं किंवा मग पोर्टलवर जायचं, लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या पोर्टलवर जायचं, तिथे जाऊन तुमचा फॉर्म तपासा. तुमचा जे PNR number वगैरे जे काय असेल तुमचा तर तो नंबर टाकून मग पासवर्ड टाका. हरवला असेल तर मात्र तिथे परत एकदा फॉरवर्ड पासवर्डचं ऑप्शन दाबा आणि फॉर्म तपासा. फॉर्म पेंडिंग येतो किंवा मग अप्रूव्ह येतो का डिसअप्रूव्ह येतो, या सगळ्याला जे आहे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. ह्या सगळ्या गोष्टीचं उत्तर भेटेल. तुमचा फॉर्म सेफ आहे, मात्र अजून तुमचा जिल्हा आला नाही तरी तुमच्यासोबत आणखीन भीतीचं वातावरण असणारच आहे. मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.